श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. Swami lila channelवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. पूजा करून फळ का भेटत नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला याच्यातून फळ नक्की भेटणार आहे. तर चला आपण काय उपाय आहे तो पाहूया. आपण महादेवाची पूजा करताना एक चूक करत असतो, ते अनेक जणाला माहीत नाही, हे पण सत्य आहे. तुम्हाला महादेवाची पूजा करताना गंगाची पूजा करायची आहे. तुम्ही म्हणसाल हे कसे आहे, कसे बरे, तर हो, ही सत्य आहे. तुम्हाला गंगा जलीची पूजा करायची आहे. तर गंगाजली का म्हटले आहे, तर आपण उंजळीतून घेतो त्याला गंगाजली म्हटले आहे. गंगाचं नाव गंगाजली हेच आहे. तर आपण पूजा करताना गंगाजलची पूजा करायची आहे. गंगाजलची पूजा करायची आहे ते कशी तिथे मला सांगते. तुम्हाला पॅकबंद बॉटल ढक्कनमध्ये घ्यायचे आहे आणि महादेवाच्या पिंडीच्या साईडला ठेवायचे आहे आणि त्याची पूजा तुम्ही रोजच्या रोज करायची आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व मनाची इच्छा पूर्ण होते आणि हा उपाय कोणाला सुद्धा इतका माहीत नाही. हा उपाय खूप कारागर आहे आणि जेणेकरून ज्यांना माहीत नाही त्यांना सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा आणि सर्वांना आणि सर्व भोले भक्तांना विनंती आहे, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. आणि अशाच आपण एका नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.